बावीस नोव्हेंबर, वर्ष एकोणीसशे त्रेसष्ट. ठिकाण डॅलास शहर. अमेरिकेच्या इतिहासातील एक असा दिवस ज्याने केवळ अमेरिकेलाच नाही तर संपूर्ण जगाला थरकाप उडवला. कारण तो दिवस होता जगभरात लोकप्रिय, करिश्माई आणि तेजस्वी नेता, अमेरिकेचे पस्तीसावे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांची हत्या झाल्याचा दिवस. ढगाळ वातावरण, शहरात स्वागताचे फलक, टाळ्यांचा कडकडाट, हास्य, जल्लोष. खुल्या वाहनात राष्ट्राध्यक्ष केनेडी, त्यांच्या पत्नी जॅकलिन, टेक्सासचे राज्यपाल कॉनली सर्व हसत आहेत. लोक फुले उधळत आहेत. आरडाओरडा, जे एफ के, जे एफ के. काही सेकंद, हो, अगदी काही सेकंदांनी जग बदलणार होतं. कार डेली प्लाझाच्या रस्त्यावरून जाते आणि अचानक धाड. आवाज समजण्याआधीच दुसरी गोळी. धाड. लोक किंचाळतात. गोंधळ, पळापळ. जॅकलिन किंचाळते, फक्त एकच वाक्य, "Oh my God, they have shot my husband." केनेडींचे शरीर मागे झोकले जाते. तिसरी गोळी. आणि आता राष्ट्राध्यक्ष हलत नाहीत. जॉन एफ केनेडी फक्त सेहेचाळीस वर्षांचे. जगाने पाहिले, एका क्षणात आशेचा तारा मावळला. दीड कोटी प्रेक्षकांच्या कॅमेऱ्यांनी त्या दिवसाचे अनेक क्षण कैद केले, पण सत्य कोणते हे आजही वादग्रस्तच आहे. त्या दिवसाच्या काही तासांतच पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली. नाव ली हार्वे ऑस्वल्ड. माजी मरीन सैनिक, रशियात परदेशस्थ, कम्युनिस्ट विचारांचा प्रभाव. पोलिसांच्या मते त्याने टेक्सास स्कूल बुक डिपॉझिटरीच्या सहाव्या मजल्यावरून गोळी झाडली. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष त्याने एकट्याने ठार केला. पण जेव्हा माध्यमांनी विचारले, ऑस्वर्ड फक्त म्हणाला, "I am just a patsy." मी एक माझा काही संबंध नाही. ऑस्वर्ड विरुद्ध पुरावे होते, शस्त्र, फिंगरप्रिंट्स. पण न्यायालयात पुरावे मांडण्याआधीच एक अजब घटना घडते. ऑस्वर्ड देखील मारला जातो. केनेडींच्या हत्येनंतर दोन दिवसांनी, चोवीस नोव्हेंबर, पोलीस स्टेशनच्या कॉरिडॉरमध्ये थेट लाईव्ह कॅमेऱ्यांसमोर एक व्यक्ती धावत येतो, गन उगारतो आणि धाड! ऑस्वर्ड खाली कोसळतो. त्या व्यक्तीचं नाव जॅक रुबी, एक रात्रीच्या क्लबचा मालक. त्याने सांगितलं, मला केनेडींच्या कुटुंबासाठी दुःख झालं म्हणून ऑस्वर्डला मारलं. पण लोक विचारायला लागले, जर ऑस्वर्ड एकटाच गुन्हेगार होता तर त्याला जिवंत ठेवून चौकशी का नाही केली? कोणाला वाटत होते की ऑस्वर्ड बोलू नये? आणि जॅक रुबीने खरंच स्वतःहून केले का, की तोही कोणाच्या आदेशावर?
नंतर वॉरन कमिशनचा अहवाल येतो. अमेरिकन सरकारने तपासणीसाठी वॉरन कमिशन स्थापन केले आणि निष्कर्ष, केनेडींची हत्या ली हार्वे ऑस्वल्डने एकट्याने केली. पण इथेच सुरू झाला कटकारस्थानांचा ज्वालामुखी, कारण या अहवालात अनेक प्रश्नांवर मौन म्हणजे सायलन्स. गोळ्या कुठून आल्या याबद्दलची अनेक मते, साक्षीदारांचे वेगवेगळे बयान, C I A, F B I, mafia यांचे संभाव्य हात, शीतयुद्धातील राजकारण.